नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत कुठल्याही उपवासाला चालणारे भगर आणि साबुदाण्याचे इन्स्टंट तयार होणारे अप्पे. उपवासाला आपल्याला नेहमी नेहमी तेच पदार्थ, साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा किंवा भगर खाऊन कंटाळा येतो, तर तुम्ही या पद्धतीने अप्पेसुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा. खूप छान अप्रतिम बनतात. अप्प्यांना किती सुंदर जाळी आली आहे बघू शकाल आपण. आणि आता एकादशी आलेलीच आहे, आषाढी एकादशी, तर तेव्हा सुद्धा आपण हे अप्पे बनवू शकता. अगदी कुणीही बनवू शकेल इतके सोपे हे अप्पे आणि खायला तितकेच टेस्टी. एक मी आता आपल्याला तोडून दाखवते, किती छान अगदी मस्त जाळी आली आहे त्या अप्प्याला आतून, बघू शकाल आपण. आपण सुद्धा हे अप्पे एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. बनवू साबुदाणा आणि भगरीचे जाळीदार अप्पे. आणि सोबतच बनवायची आहे झटपट तयार होणारी शेंगदाण्याची चटणी. ही तुम्ही अप्प्यांसोबत खाऊ शकता. या दोन्ही पदार्थांची रेसिपी मी आता एकाच व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. सर्वात आधी घेतली आहे मी ही एक वाटी भगर, याला वरईचे तांदूळ सुद्धा म्हणतात. भगर एका बाउलमध्ये काढून भगर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पाणी टाकून मी याला स्वच्छ धुवून घेते. धुवून झाल्यानंतर यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि आता याला एका बाजूला ठेवून देऊ. ज्या वाटीने मी भगर घेतली होती त्याच वाटीने मी घेतला आहे अर्धी वाटी साबुदाणा. आणि हा साबुदाणा मी भाजलेला नाही, हा कच्चा साबुदाणा आहे. हा साबुदाणा आता मिक्सरमधून फिरवून घेऊया. बारीक रवा असतो तशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. असं हाताला किंचित थोडासा जाडसर लागला पाहिजे असं याला मिक्सरमधनं काढून घेतला मी. आता मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलं कारण छोट्या भांड्यामध्ये झालं नसतं. आणि हा जो आपण साबुदाणा बारीक करून ठेवला होता तो या भगरमध्ये टाकून द्यायचा. खाली मी भगर टाकली जी आपण धुवून ठेवलेली होती. ज्या वाटीने आपण भगर घेतली होती त्याच वाटीने अर्धी वाटी घ्यायचं आहे दही. त्यातच टाकायचं परत अर्धी वाटी पाणी. अर्धी वाटी दही घेतल्यानंतर अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि याला परत छान मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण आपण नंतर कमी जास्त करू शकतो. मिक्सरमधून फिरवून घेतलं मी याला. आता हे थोडंसं मला घट्ट वाटतंय, याला बाउलमध्ये काढल्यानंतर आपण यात थोडंसं पाणी घालायचं. हे सर्व मिश्रण आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचंय. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी परत अर्धी वाटी पाणी टाकलं आणि ते अर्धी वाटी पाणी आता आपण याच्यामध्ये हे सगळं हलवून घेतलं व्यवस्थित आणि ते पाणी आपण आता याच्यामध्ये टाकून द्यायचं.
आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकंदरीत आपण 1 वाटी पाणी वापरलं आहे आणि अर्धी वाटी दही. आता सध्या हे अशा कन्सिस्टन्सीमध्ये तयार झालेलं आहे. यात परत आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. याला थोडा वेळ आता काय करायचं आहे, झाकून एका साईडला ठेवून द्यायचं. आणि तुमच्याजवळ जर जास्त वेळ असेल तर तुम्ही हे काम 1-2 तास आधी जरी करून ठेवलं तरी चालतं. खूप छान अप्पे येतात. मग अजून 10 मिनिट आपण रेस्ट करायला ठेवलंय, तोपर्यंत झटपट तयार होणारी अप्प्यांसोबत खायसाठी आपण चटणी बनवून घेऊ. त्यासाठी घेतलं आहे मी अर्धी वाटी शेंगदाणे, थोडंसं ओलं नारळ, इथे तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. अगदी थोडीशी चवीसाठी साखर आणि या 2 हिरव्या मिरच्या, या खूप तिखट आहेत. मी या मिरच्यांना थोडंसं तेलामध्ये भाजून घेतलं. हे सर्व साहित्य आता मिक्सरच्या भांड्याला लावायचं. 2 टीस्पून दही घ्यायचं आहे. जर तुम्हाला दही नसेल टाकायचं तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा टाकू शकता. चवीनुसार मीठ. ही चटणी बनवताना आधी काय करायचं, थोडंसं बिना पाण्याचंच याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मात्र तुम्ही आवश्यकतेनुसार थोडंसं कमी जास्त पाणी टाका. तयार झाली अगदी झटपट शेंगदाण्याची आणि ओल्या नारळाची चटणी. याला मी आधी थोडंसं बिना पाणी टाकता फिरवलं, कारण काय होतं, आपण जर आधी पाणी टाकून फिरवलं तर मग ओलं नारळ असल्यामुळे त्याच्यामध्ये ते बारीक होत नाही. आणि मी नंतर अगदी थोडंसं म्हणजे अर्धी वाटी पाणी टाकलं यात. थोडंसं तेल मी गरम करून घेतलं, त्यात अर्धा टीस्पून जिरे टाकले आणि त्याचा तडका आता आपण याच्यावर द्यायचा आहे. किंवा तुम्हाला नसेल द्यायचा तर तरी चालतो. आणि तुम्ही जर कोथिंबीर उपवासाला खात असाल तर यात कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. ही चटणी तुम्ही इडली, डोसा, ढोकळा किंवा इतर कुठल्याही स्नॅक्ससोबत खाऊ शकता. खूप छान लागते ही आंबट गोड. हे बॅटर जे आपण रेस्ट करायला ठेवलेलं होतं यात टाकते मी आता अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट. भाजलेले शेंगदाणे, त्याची साल मी काढून घेतली. हा घेतला आहे मी अर्धी वाटी आणि हा मी मिक्सरमधून बारीक नाही केला, हा मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतला थोडासा जाडसर. 3 ते 4 हिरव्या मिरच्या किंवा तुम्ही ठेचासुद्धा वापरू शकता. अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून किंवा मग चवीनुसार मीठ टाका. हे सर्व बॅटर मिक्स करून घ्यायचं आणि याला शक्यतोवर एकाच दिशेला असं थोडंसं फिरवून घ्यायचं 2 ते 3 मिनिट, म्हणजे छान हे अगदी फुलतं आणि मग अप्पे स्पंजी होतात. यात टाकते मी अगदी थोडंसं आपलं खायचं तेल, जे आपण रोज वापरतो रेग्युलर, अगदी थोडंसं घालायचं, जसं आपण ढोकळे बनवताना टाकतो तसं टाकायचं.
हा आहे अगदी 2 पिंच बेकिंग सोडा. आणि जर तुम्ही बॅटर 1-1.5 तास जर असं ठेवलं रेस्ट करायला तर तुम्हाला सोडा टाकायची गरज नाही, पण आपण हे अगदी इन्स्टंट बनवत असल्यामुळे याच्यामध्ये सोडा टाकला किंवा नसेल टाकायचा तुम्हाला तरी चालतो, पण मग खूप छान फेटून घ्या याला. आणि तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही आता इथे कोथिंबीर टाकू शकता, पण मी नाही टाकत आहे. पॅन तापायला ठेवायचं गॅसवर, अगदी थोडं थोडं तेल टाकायचं प्रत्येक याच्यामध्ये आणि थोडासा पॅन व्यवस्थित तापू द्यायचा. वाटल्यास त्याला ब्रशनी थोडंसं सगळीकडनं आपण तेल लावून घेऊ. तुम्हाला तूप वापरायचं असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता. पॅन व्यवस्थित तापल्यानंतर त्यात बॅटर टाकायचं आणि मधल्या कप्प्यांमध्ये आधी नाही टाकायचं, कारण मधला कप्पा खूप पटकन तापतो, त्याच्यामुळे आधी थोडं साईडच्या कप्प्यामध्ये टाकायचे. थोडीशी जागा ठेवायची, कारण आपण यात सोड्याचा वापर केलेला असल्यामुळे ते फुलतील परत. अशा पद्धतीने सर्व कप्प्यांमध्ये मी बॅटर टाकून घेतलं. याच्यावर आता थोडं झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची. झाकण ठेवल्यानंतर 2 ते 3 मिनिट याच्यामध्ये छान वाफ भरू द्या. 3 मिनिट झाले. आता 3 मिनिटानंतर झाकण काढून बघायचं आपण. छान होत आले. आता याला दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित शेकून घ्यायचंय. याला दुसऱ्या साईडला करायच्या आधी आपण थोडं थोडं याच्यामध्ये अगदी थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. चमच्याने टाका किंवा मग ब्रशनी लावलं तरी चालतं. पलटी करून बघू व्यवस्थित झाले का. अगदी मस्त झालेले आहे, बघू शकाल गोल्डन. गॅस खूप मोठा नाही करायचा, म्हणजे छान होतात आणि व्यवस्थित शेकल्या पण जातात. सगळे अप्पे या पद्धतीने आता पलटी करून घ्यायचे. आता दुसऱ्या बाजूने जेव्हा आपण शेकून घेऊ तेव्हा याच्यावर झाकण बिलकुल ठेवू नका, कारण हे आता छान मस्त क्रिस्पी झालेले आहे. आणि ह्याच बॅटरचा तुम्ही बन डोसा सुद्धा बनवू शकता. बिलकुल सेम हीच प्रोसेस करा आणि बन डोसा ताव्यावर किंवा मग एका छोट्या कढईमध्ये लावा, खूप छान बनतो. एकदा चेक करून बघायचं हे खालच्या बाजूने सुद्धा व्यवस्थित झाले का. अगदी मस्त झालेले आहे, बघू शकाल गोल्डन. ही मी दुसरी बॅच टाकली होती. पहिल्या बॅचपेक्षा दुसऱ्या बॅचचे अप्पे जास्त छान बनतात, कारण आपल्याला जसं पाहिजे तसं हे भांडं आपलं अप्पे पात्रांचं सेट झालेलं असतं, त्याच्यामुळे हे अप्पे अगदी छान जाळीदार बनतात पहिल्या याच्यापेक्षा. बघू शकाल आपण पहिल्यापेक्षा याला छान जास्त आली जाळी. जेव्हा आपण उत्तप्पा डोसा बनवतो तेव्हा सुद्धा तुम्हाला हा अनुभव आला असेल की पहिल्या डोशापेक्षा किंवा पहिल्या उत्तप्प्यापेक्षा दुसरा उत्तप्पा हा छानच बनतो किंवा डोसा छान बनतो. मी आपल्याला जवळून दाखवते याला किती छान जाळी आली, अगदी गोल्डन मस्त अप्पे तयार झाले. ह्याच पद्धतीने आता बाकीचे अप्पे तयार करून घ्यायचे.
तयार झाले आपले अप्पे. ह्यापेक्षाही जास्त अप्पे बनतात. आपण जेवढं साहित्य घेतलं होतं त्या साहित्यामध्ये माझ्याकडे ही अशी बोर मिरची होती जी तडक्याला वापरतात, ती मी याच्यात टाकून घेतली. आपण सुद्धा नक्की बनवून बघा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.